मला खरं तर मला आता या कडे मित्राचं नाव काय आहे तुझं? सागर. खरं सागर, मला हेच प्रश्न विचारला, अत्यंत चांगला प्रश्न विचारला. ह्या खासदारला तुम्ही इतकं सगळं माहित असताना तुम्ही इथं आल्यावर प्रश्न खासदारला का विचारला नाही की तू बाबा एवढं बोलतो, एवढं आमच्या नेत्यावर टिंगल करतो, तुझे खासदार म्हणून तुझी जबाबदारी काय आहे आणि आमच्या तालुक्यासाठी तू काय दिलंय? हा जो प्रश्न भैया तू केला तर अगदी बरोबर आहे. आता जर कधी आलं तर हा प्रश्न तू उठून शंभर टक्के बरोबर, कारण
सत्तावीस तारखेला विचारणारा जाओ, शंभर टक्के विचारणार,
हा शंभर टक्के विसरू नका, कारण आपल्याला त्याने आपल्या तालुक्याला काही केलेलं नाही, फक्त फोनवर फोन भाषण केलंय, बाकी काहीच नाही.
काहीच केलेलं नाही त्यानं.
तर मित्रांनो, त्याच्या उलट आपले नेते आदरणीय राजीव त्यांना आपण आमदार केलं आणि आमदार केल्यानंतर एक आमदार म्हणून आपलं काय कर्तव्य असायला पाहिजे. पाच वर्षामध्ये पहिले अडीच वर्ष विरोधामध्ये गेले, त्याच्यानंतर अडीच वर्ष सत्ता बदलली, आपली सत्ता आली. अडीच वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे, आता आकडा तोंडपाठ झालाय, कुणाला सांगायची सुद्धा गरज नाही. चार हजार कोटीपेक्षा निधी त्या ठिकाणी आणला. आणि हे करत असताना कोणत्या कामाला आधी प्राधान्य दिलं पाहिजे हे पण महत्वाचं आहे. आपला तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका, वर्षानुवर्ष आपल्या तालुक्याला शेतीवर शेतीला पाण्याची आपली अडचण असायची. राजेभाऊने सगळ्यात आधी महत्व दिलं ते पाण्याला महत्व दिलं. सातशे कोटीची बार्शी उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी मंजूर करून घेतली. अठ्ठावीस वर्ष ती योजना रेखाटली होती आणि त्या सातशे कोटीपैकी साडेतीनशे कोटीला त्या ठिकाणी वर्क ऑर्डर देऊन ती कामाची सुरुवात केली. जवळजवळ साठ सत्तर टक्के काम मित्रांनो ते आज पूर्ण आहे. या तालुक्यामध्ये संपूर्ण तालुक्यात पाणी कसं खेळलं पाहिजे याच्यासाठी पूर्वी ज्या काय आपल्या दुष्काळामध्ये बहात्तर मध्ये जे पाझर तलाव होते त्या पाझर तलावाचं रूपांतर ते साठवण तलावामध्ये कसं झालं पाहिजे आणि साठवण तलाव करून त्याची पाण्याची कॅपॅसिटी वाढली पाहिजे. ह्याचा अर्थ की आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या सोन्याचे दिवस आले पाहिजे, हा हेतू राजीव डोळ्यासमोर ठेवून संपूर्ण ताकद त्या ठिकाणी लावली आणि आपल्या पाण्यासाठी त्या योजनेसाठी प्रचंड अशा प्रकारचा निधी त्या ठिकाणी आणला. आणि आपण आपले विरोधक तुम्ही त्यांची पण भाषण आहे का, त्यांनी तरी काय बोलले का आतापर्यंत विकासावर? काय बोलायलाच काय नाही. आणि अभिमानाने सांगतात मी की सहा वेळेस या तालुक्याचा आमदार होतो. आमचं दुर्दैव आहे आमच्या बार्शीकरांचं, आपल्या तालुक्याचं, वीस वर्ष तालुका मित्रांनो आपला पाठीमागे गेला, कुठल्याही प्रकारचा विकास त्या ठिकाणी केलेला नाही. केवळ टिंगल टवळकी करणे हा त्यांचा फक्त एकमेव हेतू आहे. आता म्हटल्याप्रमाणे मोशीने चांगला डायलॉग मारला, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. मित्रांनो, कराची हिंमत नाही, कराची जिद्द नाही, कराची इच्छा नाही आणि तुम्हाला आमदारकी पाहिजे. कशासाठी आमदारकी तुम्हाला पाहिजे? ज्या तरुण वयामध्ये तुम्ही काय करू शकला नाही, तुमच्या तरुण वयातले सगळे आमदारकी वाया गेली आणि आता ह्या वयामध्ये तुम्ही आमदारकी आमदार होऊन काय करणार हा प्रश्न मोठा आहे. अशा ज्येष्ठ माणसाबद्दल आपण बोलू नये, परंतु आयुष्यात माणसानं कुठेतरी थांबलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते. आपल्याला करणं होत नाही ना, तर करणारा आपण साथ दिली पाहिजे. राजूबरोबर तुम्हाला सर्वांना माहित आहे, दिवस रात्र तुम्ही किती वाजता फोन करा, राजूभाऊ प्रत्येकाचा फोन घेतात. त्यांचा दरबार ओपन आहे, भर चौकात आहे ना, त्याला दरवाजा नाही ना पाटी नाही ना काय नाही. तुम्ही कुणाला बसायला बी गरज नाही. जो कोणी येईल त्या प्रत्येकाचं काम केल्याशिवाय राजूभाऊ अजिबात थांबत नाहीत. किंबहुना त्यांना जरी भूक लागली, प्रत्येक व्यक्तीचं प्रत्येकाला भेटल्याशिवाय राजूभाऊ आपल्या ऑफिसमधनं उठत नाहीत. खरी आहे का गोष्ट खोट्या मित्रांनो? सत्य आहे का नाही? मग आपल्याला आमदार कोण पाहिजे बघा. जो माणूस घरात असून बाहेर गेला म्हणून सांगतात, असा माणूस दुसऱ्या बाजूला आपला नेता समजा खरंच गावाला गेला तर पर्यायी व्यवस्था म्हणून नाना राऊत असेल, रणवीरभाई असेल, ते तुमच्या आमचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित असतात. अशा पद्धतीनं या तालुक्याचा विकास करत असताना, हा तालुक्याची प्रगती करत असताना, हा विकासाचा वेग आपल्याला असंच सातत्याने ठेवायचा असेल तर मी सांगतो की आपल्या राजूभाऊचे हात आपण त्या ठिकाणी बळकट केले पाहिजे मित्रांनो. म्हणून माझी विनंती आहे, राजूभाऊंना परत एकदा तिसऱ्यांदा आपण संधी दिली पाहिजे. आपल्या राजूभाऊचं चिन्ह मित्रांनो आपण ते सुद्धा बघा, हे धनुष्यबाण चिन्ह. राजूभाऊंना आधी म्हणलं तुम्ही भाजपमध्ये उभारणार, पण ती उभारणार म्हणलं की तुम्ही सगळ्यांनाच प्रत्येकानं आपल्या चाहत्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना स्टेटस ठेवायला चालू केलं. पहिली यादी आली, सुदैवाने नाव आलं नाही, तांत्रिक मिस्टेक झाली, नशीब आपलं. आणि तुमच्या मनातलं चिन्ह आलं, धनुष्यबाण सगळ्यांना म्हणले. मग भाऊंना बी थोडंसं सगळ्यांची चिंता वाटली. आम्हा सगळ्या काय प्रमुख कार्यकर्त्याला बोलून घेतलं, म्हणले काय करायला पाहिजे. भाऊ म्हणलं तुमच्या इच्छेपेक्षा जनतेची इच्छा काय आहे त्या बाजूने आपण गेलं पाहिजे. आणि भाऊनं तुमचं सगळ्यांची इच्छा कल बघून, इच्छा बघून भाऊनं मनावर दगड ठेवून आज धनुष्यबाणाचं चिन्ह घेतलंय. म्हणून मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे, आता ही जबाबदारी तुमची आहे का भाऊची आहे? हे आपली जबाबदारी आहे सगळ्यांची. आपण सगळ्यांना मिळून भाऊंना प्रचंड मतांनी निवडून दिलं पाहिजे. म्हणून आपलं या धनुष्यबाण चिन्हासमोरचं तीन नंबरला बटन आहे, त्यासमोरचं बटन आपण एकच बटन ते काळं पडूस तर प्रत्येकानं दाबलं पाहिजे. मत म्हणजे बघायचीच गरज पडली नसते, एकच बटन काळं झालं म्हणल्यानंतर सगळ्यांनी एकाच ठिकाणी दाबलं हे बरोबर लक्षात येणार आहे. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांना विक्रमी मतांनी निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि.